नमस्कार, आज आपण बोलणार आहोत साखरेबद्दल. दिसायला गोड पण शरीरासाठी घातक. चला पाहूया का आपण साखर लगेचच बंद केली पाहिजे. साखरेमुळे दात लवकर खराब होतात, कीड लागते आणि दातांचे आरोग्य पूर्णपणे बिघडते. साखरेतील रिकाम्या कॅलरीज तुमचं वजन झपाट्याने वाढवतात आणि जास्त वजन म्हणजेच आजारांना निमंत्रण. जास्त साखर खाल्ल्यामुळे रक्तात ग्लुकोजची पातळी वाढते. त्यामुळे शरीरात इन्सुलिन नीट काम करत नाही आणि मधुमेहाचा धोका वाढतो. त्याचबरोबर साखरेमुळे रक्तदाब वाढतो, चरबी वाढते आणि त्यामुळे हृदयविकार लवकर होऊ शकतात. साखर मेंदूला व्यसन लावते. संशोधन सांगतं की साखर हे निकोटीन आणि दारूसारखंच व्यसन लावते. मूड स्विंग, थकवा आणि चिडचिड वाढते. आजकालची लहान मुलं cold drinks, chocolates, pizza, burger अशा गोष्टी मोठ्या प्रमाणात खात आहेत. त्यामुळे ते सुद्धा लठ्ठपणा आणि दातांचे आजार घेऊन मोठे होत आहेत. ही खूप धोक्याची घंटा आहे. आपण विचार करतो की आपण कमी गोड खातो, पण खरी साखर लपलेली असते cold drinks, biscuit, packaged juice, sauce अशा पदार्थांमध्ये. त्यामुळे नकळत आपण जास्त साखर घेतो. गोड खायची इच्छा झाली तर साखर टाळा आणि नैसर्गिक पर्याय निवडा. फळं, खजूर, मनुका, अंजीर किंवा थोडा गूळ खाल्ल्यास गोडाची चवही मिळते आणि शरीरालाही फायदा होतो. आजच ठरवा, साखर सोडायची, कारण प्रत्येक चमच्यात थोडं थोडं विष दडलेलं आहे. जितक्या लवकर आपण हा निर्णय घ्याल तितकं तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहील. गोड खायचं असेल तर फळं, खजूर, मनुका असे नैसर्गिक पर्याय निवडा. साखर बंद केल्यावर शरीराला जबरदस्त फायदे होतात. वजन कमी होतं, त्वचा चमकदार दिसते, दात निरोगी राहतात आणि दिवसभर ऊर्जा टिकते. झोप सुधारते आणि भविष्यात मधुमेह व हृदयविकाराचा धोका कमी होतो. साखर सोडा आणि खऱ्या गोडीने जगायला सुरुवात करा, कारण चांगलं आरोग्य म्हणजे खरं सुख. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.